14 एप्रिल सर्व भारतदेशीयांना किंवा सर्व जगांना या ठिकाणी एक विनंती करण्यात येते की आपल्या भारत देशाचे भारतरत्न किंवा ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आहे. 1891मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म झाला आणि त्या महामानवाने कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. या उक्तीप्रमाणे, अभंगवाणीप्रमाणे या रंजल्या गांजल्या करता, दीनदलिता करता, पीडिता करता, शोषिता करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लहानपणापासूनच मर्यादा ते बरी वेळ जाणावी चतुरी, मर्यादेत राहून उच्च शिक्षण या ठिकाणी घेतलं आणि उच्च शिक्षित होऊन या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीने भारत देशांच्या व या ठिकाणी उद्धार करण्याचं कार्य या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. तर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून पुढील 2 मिनिटाकरता या आपले सुविचार मांडण्याचा प्रयत्न करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेला या देशामध्ये रंजल्या गांजल्या करता दलित, पीडित आणि शोषित अन्यायाच्या विरोधात लढा देऊन उच्च शिक्षण घेऊन बॅरिस्टर होऊन एक मोठी डिग्री किंवा पदवी कमवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगामध्ये प्रसिद्ध अशा प्रकारे ज्यांचं व्यक्तिमत्व झालं. कायदामंत्री होऊन यांनी कायद्याचा दुरुपयोग न करता जगाला ज्ञानांचा दिवा घरोघरी लावा, ज्ञान देऊन सर्वाला समानतेची वागणूक, जे का मागासलेले आहेत, जे काही पीडित आहेत, जे काही अन्याय आहेत, जे काही महिला अबल आहेत, अशा लोकाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून या जगाचे उद्धारक म्हणून तुकाराम महाराजांनी जसा जगांचा उद्धार केला तसे या ठिकाणी उच्च शिक्षित या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाचा उद्धार करण्याचं काम केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळालेल्या आयुष्यात जगत असताना त्यांनी स्वतःचं जगणं न पाहता समाजाचं जगणं काय आहे याकडे काही लक्ष देऊन आपल्या स्वतःची पर्वा न करता, आपल्याकडे स्वतः हे न करता त्यांनी लोकांचे फायदे कसे जास्तीत जास्त होतील, आपले सर्व लोक या ठिकाणी बरोबरीत कसे येतील, म्हणून याकरता जे काही मागासलेली वर्ग, मागास वर्ग आहे, आदिवासी असतील, पीडित असतील, SC OBC सर्व असतील, सर्वाला आरक्षणांचा लाभ किंवा आरक्षणाचं ज्ञान प्राप्त करून दिलं आणि सर्वाला आरक्षण अशा पद्धतीनं देण्याचं काम केलं. आज देशातील काही काही अनेक देशातील मंत्री असू द्या, राजकीय पुढारी असू द्या, काही या ठिकाणी स्वतःकरता जगत असतात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी जगाकरता त्यांनी आपलं जगणं या ठिकाणी केलेलं आहे. सुभाषितकाराचं वाक्य, गारुडी सापावर जगतो, साधू तपावर जगतो आणि या ठिकाणी ड्रायव्हर चाकावर जगतो. <coughs> जसे जगत असतात तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण स्वतः जगून जगाला कसं जगवायचं आणि जगाला कसं ज्ञान प्रदर्शित करायचं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळालेल्या वेळेमध्ये, मिळालेल्या आयुष्यामध्ये काम केलं. म्हणून त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज या ठिकाणी जन्मदिवस आहे. अशा ज्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला या ठिकाणी आपल्या संघटना काढून, शैक्षणिक संस्था काढून, सगळ्याला कामगार संघटना काढून, सगळ्याला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे ज्ञान दिलं आणि ज्ञान देऊन जगाचा उद्धार करण्याचं काम केलं. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज जयंतीच्या किंवा जन्मदिवसांच्या या ठिकाणी शुभेच्छा देऊन संपूर्ण भारतवासियांना, संपूर्ण देशवासियांना शुभेच्छा देऊन मी राम महाराज बनसोडे आपलं मनोगत थोडक्यात या ठिकाणी संपवतो.